तासमध्ये आपलं स्वागत. मी महा मावळ तालुक्यातील जांभूळ या जांभूळ गावामध्ये सीमांतिनी महिला उत्पादक गट या महिला उत्पादक गटाकडून मावळ तालुक्यातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक शिवराज हॉटेलचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं मराठा आरक्षण आमरण उपोषण करणारे मनोज दादा जरांगे पाटील यांचं आझाद मैदान मुंबई येथे उपोषण सुरू आहे आणि लाखो करोडो मराठा मुंबईकडे उपोषणासाठी जात आहे. तर त्या ठिकाणी सरकारकडून मोठ्या प्रमाणात त्यांची कोंडी केलेली आहे. त्या ठिकाणी हॉटेल्स असतील, टपऱ्या असतील किंवा पिण्याचं पाणी, अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. ही गरज ओळखून सीमांतिनी महिला उत्पादक गट या गटाकडनं तीन हजार भाकरी बनवण्यात येत आहेत आणि त्याच भाकरीसोबत चटणीही बनवण्यात आलेली आहे. तर महिला बचत गटाकडनं या ठिकाणी तीन हजार भाकरी बनवण्यात येत आहेत आणि प्रत्यक्षात या ठिकाणी महिलांनी कामाला सुरुवात केलेली आहे. तर सीमांतिनी महिला उत्पादक गटाच्या प्रमुख या ठिकाणी आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की इतर दिवशी यांच्याकडे पापड उद्योग असतो, लोणचे उद्योग असतो, त्यामधनं हॉटेलला भाकरी पुरवल्या जातात. पण मराठा आरक्षणाच्या वेळेस मराठा बांधवांना कुठली गैरसोय होऊ नये, त्यांना उपाशी राहण्याची वेळ येऊ नये म्हणून या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर यांच्या वतीनं तीन हजार भाकरी मराठा आंदोलकांना पोहोचवण्याचं काम होत आहे आणि त्यासाठी ह्या भाकरी या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत. तर काय नाव आणि काय सांगाल, किती भाकरी बनवतायत?
नमस्कार, मी अर्चना प्रवीण नवगणे, सीमांतिनी महिला उत्पादक गटामध्ये मी अ, काम करते. आम्ही बारा महिला मिळून एकत्र काम करतो. आज अ, जे काही उप, उप आंदोलन चालू आहे मुंबईला, त्या आंदोलनासाठी आम्ही आमच्या उत्पादक गटामार्फत आणि गावातील इतर बचत गटांकडून अशा तीन हजार भाकरी मिळ तीन हजार भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी बनवून देत आहोत. ते अतुल वायकर, अ, शिवराज हॉटेलचे मालक अतुल वायकर यांच्यामार्फत आम्ही देत आहोत.
बरं, तुमच्या या सीमांतिनी महिला उत्पादक गट आहे याबाबत कद कधी सुरुवात केली आणि आतापर्यंत किती जणांना रोजगार दिलेला आहे आणि कोणकोणती उत्पादने तुम्ही निर्माण करताय?
अ, आम्ही चार वर्षांपूर्वी हा उत्पादक गट तयार चालू केलेला आहे. आम्ही अ, गावातल्या बचत गटांमधल्या महिला कामासाठी घेतो. आम्ही अ, म्हणजे सीझननुसार दहा ते बारा महिलांना रोजगार उपलब्ध करून देतो आणि आमच्याकडे उन्हाळी पदार्थ सर्व असतात.
तुमचं नाव पूर्ण?
अर्चना प्रवीण नवघणे.
तर महिला बचत गटामध्ये सर्वाधिक सक्रिय असणाऱ्या या महिला बचत गटाच्या सदस्य आहेत आणि आज मनोज दादा जरांगे पाटील यांचं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे उपोषण सुरू आहे. लाखो करोडो मराठा बांधव त्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्यांना सरकारकडनं जी काही कोंडी होत आहे ही कोंडी सोडवण्यासाठी मावळमधून अनेकांचे मदतीचे हात पुढे येत आहेत. त्यातच परतीचा प्रवास करणारे जे आंदोलक आहेत त्या आंदोलकांच्या जेवणाचीही व्यवस्था हॉटेल शिवराजचे मालक शिवराज पॅलेस या ठिकाणी करण्यात आलेली आहे सकाळपासून. काय नाव आणि काय सांगाल, कशासाठी एवढ्या भाकरी बनवताय?
नमस्कार, माझे नाव सोना नमस्कार माझे नाव सोनाली सुनील देशमुख. मी सीमांतिनी महिला उत्पादक गटामध्ये मार्केटिंगचं काम करते. आज शिवराज हॉटेलचे मालक अतुल वायकर भाऊ यांच्यातर्फे आम्ही भाकरी बनवत आहे. आम्ही तीन हजार भाकरी देणार आहेत. आम्ही आठ महिला मिळून काम करतोय. आज आमची तयारी पण चालू झालेली भाकरी करायची. जे आपले मुंबईला गेलेले लोक आहेत त्यांचे हाल होऊ नये. मराठा बांधव म्हणजे पूर्ण हॉटेल बंद झाल्यात, पाऊस पडतोय, त्यांची राहण्याची सोय नाही, खाण्याची सोय नाही, म्हणजे दिवस रात्र मराठ्यांसाठी लढतात ते आपले हे म्हणजे आंतरवाली सराटीवरून निघालेली लोक भरपूर अशी मराठवाडा हेतनं निघालेली लोक आहेत. तर आम्हाला असं वाटतं की आमचा मावळ तालुका मुंबईला जवळ आहे, तर आमच्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मदत व्हावं ह्या प्रयत्नाने आज आम्ही भाकरी बनवायला घेतल्यात. भाकरी आणि चटणी. अतुल भाऊ वायकर यांचं आम्हाला नेहमी सहकार्य असतं. महिलांना त्यांना कधीही फोन केला तरी ते आमच्यासाठी उभे असतात. आणि आमच्या महिला बचत गट आहे बारा महिलांचा मिळून आमचा उन्हाळी पदार्थ पापड आहेत. आम आमचा पापड सुद्धा ते हॉटेलला घेतात आणि मी त्यांना अशी विनंती करेन की इथून पुढे पण त्यांनी आमचा पापड घेत राहा हॉटेलला. आणि म्हणजे हे पण आम्ही म्हणजे चांगल्या प्रमाणात आमचा उद्योग सुरू आहे. आमचे प्रोडक्ट ऑल महाराष्ट्रात गेलेले आहेत. आमच्याकडे मोरिंगा पापड आहे शेवग्याच्या पानांचा, तो आमच्या मावळ तालुक्यामध्ये महाराष्ट्राला पहिला क्रमांक आलेला आहे मोरिंगा पापडचा. आतापर्यंत म्हणजे मोरिंगा पापड कुठंच नाहीये. तर मला असं ह्या बातमीच्या माध्यमातून सांगायचंय की आपल्या मावळ तालुक्यामध्ये म्हणजे महिला असेल तर त्यांनी मागं न राहता व्यवसायामध्ये येऊन पुढं पाऊल टाकला तर नक्कीच उद्योजका बनायला तर मागं पुढं बघत नाही.
मराठा बांधवांसाठी तुम्ही भाकरी करताय, प्रत्येकांच्या चेहऱ्यावर एक अत्यानंद आहे, त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
मराठा समाजासाठी सर आम्ही म्हणजे करायचा विचार केला तर लगेच सगळ्या जमा झालो आज भाकरी करायच्यात म्हणून. पाच मिनिटं पाच दहा मिनिटामध्ये सगळ्या आल्या आणि आम्ही भाकरी पण तयार झालो चालू करायला तयार केल्या.
तर मावळ तालुक्याचे युवा उद्योजक, हॉटेल व्यावसायिक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं मराठा आंदोलक जे आहेत, जे आरक्षणाची लढाई लढतात, त्यांच्यासाठी चटणी भाकर उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि सीमांतिनी महिला उत्पादक गट हा जो महिलांचा बचत गट आहे, या बचत गटाला भाकरी बनवण्याचं काम दिलेलं आहे आणि उत्तम पद्धतीनं आनंदाने सर्व या ठिकाणी भाकरी बनवत आहेत. काही वेळामध्ये या ठिकाणी ह्या भाकरी पूर्ण होणार आहेत आणि ह्या ताज्या भाकरी मुंबईकडे रवाना करण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी भाकरी ब-, बनवण्याचं हे काम या ठिकाणी सुरू आहे. बरेचशा भाकरी बनवलेल्या आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल, भाकरी भाजताय काय?
नमस्कार, मी दीपाली गराडे, मी जांभूळमधून आहे. सीमांतिनी फूड्स या उद्योगामध्ये काम करते आहे. आपले जे आरक्षण आहे ह्यासाठी जो लढा चालू आहे, तर आपले बांधव जे आहेत ते उपाशी न राहावं, त्यांना एक टायमाचं जेवण मिळावं ह्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
तर महिलांच्या चेहऱ्यावर एक उत्साहाचं वातावरण आहे आणि भाकरी बनवण्यासाठी म्हणजे जेव्हा सांगितलं की मुंबईला आपले जे मराठा बांधव आहेत त्यांची जेवणाची गैरसोय होत आहे आणि त्यांना मावळ तालुक्यामधून भाकरी आणि चटणी पाठवायची, यासाठी तीन हजार भाकरी बनवण्याचं काम सीमांतिनी महिला उत्पादक गटाकडनं होत आहे. बऱ्याचशा भाकरी या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत. साधारण आता किती वेळ लागते त्यावर या ठिकाणच्या भाकरी तयार होणार आहेत. तर मावळ तालुक्यामधनं अनेक दानशूर व्यक्तीला विनंती आहे की आपण लवकरात लवकर मुंबईकडे आपले जे बांधव आहेत त्यांच्याकडे जे पाण्याच्या बॉटल आहेत किंवा अन्न आहे किंवा त्यामध्ये बिस्किट असतील किंवा इतर जे काही ड्राय फू फूड असेल ते पोचवणं ही आपली जबाबदारी ठरलेली आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.